नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली 2200 क्विंटलची, किमान दर आहे 6705 रुपये, कमाल दर आहे 7350 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये 55 रुपये. बाजार समिती रिसोड आवक आलेली 1120 क्विंटलची, किमान दर आहे 6825 रुपये, कमाल दर आहे 7270 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती मुरुम जात आहे गज्जर आवक आलेली 73 क्विंटलची, किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7196 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7148 रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल आवक आलेली 2568 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7412 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल आवक आलेली 5490 क्विंटलची, किमान दर आहे 7300 रुपये, कमाल दर आहे 7549 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7424 रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल आवक आलेली 3685 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7255 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7141 रुपये. बाजार समिती मलकापूर जात आहे लाल आवक आलेली 2560 क्विंटलची, किमान दर आहे 6895 रुपये, कमाल दर आहे 7425 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7230 रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे लाल आवक आलेली 99 क्विंटलची, किमान दर आहे 6300 रुपये, कमाल दर आहे 7340 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.